सूरज कलेक्शन जत, दीपावली ब्रँड महोत्सव 2025. दिवाळी होणार जोरदार, ऑफर आहे दमदार. कंपनीतून माल थेट ग्राहकांपर्यंत पोहोचतो, त्यामुळे दीपावलीची खरेदी आपल्या बजेटमध्ये. आमच्यापेक्षा जास्त व्हरायटी, आमच्यापेक्षा जास्त डिस्काउंट कुठेही मिळणार नाही. ब्रँडेड कपडे होलसेल दरात, संपूर्ण परिवाराची खरेदी एकाच ठिकाणी. जत तालुक्यातील एकमेव भव्य शोरूम. आजच भेट द्या. मंगळवार पेठ, गांधी चौक, मारुती मंदिर शेजारी, जत. प्रोप्रा पांडुरंग श बामणे. मोबाईल नंबर 8960046004, 9970097009. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंग येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान अंतर्गत पोवाडा कार्यक्रम उत्साहात संपन्न. लोकसहभागातून ग्रामविकासाची नवी दिशा. ग्रामविकास व पंचायतराज विभागामार्फत संपूर्ण राज्यात राबवण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान अंतर्गत वळसंग ग्रामपंचायत वतीने एक अभिनव उपक्रम हाती घेत पोवाडा कार्यक्रमाचे आयोजन मोठ्या उत्साहात केले. सदर कार्यक्रम ग्रामपंचायत सरपंच सौ पूजा रमेश माळी यांच्या पुढाकाराने पार पडला. त्यांच्या प्रभावी नेतृत्वात ग्रामपंचायत सदस्य, अधिकारी आणि ग्रामस्थांनी एकत्रित या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. 17 सप्टेंबर 2025पासून सुरू झालेल्या या अभियानाचा समारोप 31 डिसेंबर 2025 रोजी होणार असून ग्रामविकास, स्वच्छता आणि लोकसहभाग या त्रिसूत्रीवर आधारित जनजागृतीचे महत्त्व या उपक्रमातून अधोरेखित करण्यात येत आहे. कार्यक्रमात प्रसिद्ध शाहीर बजरंग आंबी यांनी सादर केलेल्या जोशपूर्ण पोवाड्यांनी वातावरण भारावून टाकले. त्यांनी पंचायत राज व्यवस्थेचे महत्त्व, गावाच्या विकासासाठी लोकसहभागाचे सामर्थ्य आणि स्वच्छतेचे सामाजिक मूल्य प्रभावीपणे सादर केले. या कार्यक्रमाला ग्रामपंचायत अधिकारी श्री पैगंबर नदाफ, उपसरपंच सौ वंदना निळे, सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच वळसंगचे असंख्य ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरपंच सौ पूजा रमेश माळी म्हणाल्या, ग्रामपंचायत वळसंग ही लोकसहभागाच्या बळावर सर्वांगीण विकास घडवून आणण्यासाठी कटिबद्ध आहे. गावातील प्रत्येक विकास उपक्रमात ग्रामस्थांचा सक्रिय सहभाग हीच खरी ताकद आहे. या अभियानात वळसंग ग्रामपंचायतीच्या वतीने जिल्ह्यात नंबर 1 येण्याचे उद्दिष्ट ठेवले असून त्या दृष्टीने नियोजनबद्ध पावले टाकली जात आहेत. यावेळी जतचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांनी वळसंगच्या ग्रामविकासासाठी सर्वतोपरी पाठबळ देण्याचे आश्वासन दिले.
मुख्यमंत्री आणि ग्रामविकास मंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली वळसंगमध्ये विकासाची नवी दिशा तयार होत असल्याचे त्यांनी नमूद केले. ग्रामपंचायत अधिकारी श्री नदाफ यांच्या कुशल नियोजनामुळे या अभियानाची अंमलबजावणी प्रभावीपणे पार पडत आहे. त्यांच्या समन्वयातून गावात नवचैतन्याची लाट उसळली आहे. पोवाड्याच्या माध्यमातून ग्रामस्थांमध्ये सामुदायिक ऐक्य, जाणीव आणि विकासाविषयी जागरूकता वाढली असून वळसंग ग्रामपंचायत मुख्यमंत्री अभियानाच्या माध्यमातून एक आदर्श गाव म्हणून पुढे येत आहे.
स्वच्छ ठेवा, रोगराई जाईल, कमी होईल. तसं आमचं काम आहे, सांगायचं आहे तुम्हाला. तुम्ही विचार करावा, आपलं कुटुंब वाचवूया, आपलं गाव वाचवूया, आपला तालुका, जिल्हा, देश, राज्य आपोआप वाचेल. लक्षात घ्या, कशी साखळी असते बघा ही. सुरुवात आपल्या घरापासून करायची. आपलं घर वाचवूया, घरातली महिला पहिल्यांदा वाचवूया. महिलांना आज तर 50% आरक्षण दिलंय सगळ्या, म्हणजे ह्याच्यामध्ये महिला पुढे आहेत, आज आघाडीवरती आहेत, महिला आघाडीवरती आहेत. प्रत्येक बाबतीत त्यांनी आघाडीवरती राहावं. प्रत्येक क्षेत्रात आज नोकरी करतायत महिला, चांगली गोष्ट आहे. जुना काळ गेला, थोडासा काळमान बदल, त्याबद्दल आपण बदलूया. एकात्मतेचं वारं गावात वाहू द्या. आणि हे आपल्या गावात यात मग काय कमी आहे? अजून वृक्षारोपण करायला लागतंय का? किती झाडांची संख्या आहे? शाळांना काय सुविधा द्यायला लागतात? ग्रामपंचायत, डिजिटल ग्रामपंचायत करायची आहे, काय करायला पाहिजे मग? यासाठी पुन्हा जाणकारांची मतं घ्या, गावातल्या लोकांची काही मतं जाणून घ्या. जाणकार पूर्वीची मंडळी असतात, ते काही मंडळी आपला अनुभव सांगत असतात. आपल्या गावासाठी आपण हे करायला पाहिजे, अजून हे कमी आहे आपल्या गावामध्ये, असे विचार तुम्ही मांडावं. यासाठी ग्रामसभेला तुम्ही जायला पाहिजे. हा मोलाचा संदेश देतोय. आणखी आणखी एका गीताकडे मी वळतोय. आपला आला तर 5 कोटी गावाला मिळतील आणि वर 75 लाख आहेत. म्हणजे एवढा जर झाला, मला वाटत नाही गावाचा काही विकास राहील असं. गावातले रस्ते सगळे होतील, गटारी सगळ्या होतील, घरोघरी पाण्याचे नळ येतील, स्मशानभूमीमध्ये सुविधा होतील, वृक्षारोपण तिथं होईल. त्यानंतर आरोग्य केंद्र असतील, व्यायामशाळा असतील, आमच्या जिल्हा परिषद शाळा असतील, या सगळ्या डिजिटल होणार आहेत या पुढच्या काळामध्ये. गाव आपलं डिजिटल होईल. तुम्हाला सगळ्या प्रत्येक बाबतीत आज मोबाईलचा वापर आहे बरं का, लक्षात घ्या. हे वेगवेगळे तसा फायद्याचा आहे मोबाईल, मी म्हणत नाही मोबाईलला तोटा आहे, अतिरेक करू नका त्याचा. 24 तास तुम्ही जर मोबाईलच बघत बसला, आता तुम्हाला मी परवा कवठ्याचं उदाहरण सांगितलं, कवठेपिरांचं, त्यांनी बंदी घातली गावात. आता या गटातल्या मुलांजवळ मोबाईल द्यायचा नाही, मग हे काम कुणाचं? मुलांनी तुम्हालाही सांगतो, शाळेला जाणारे तुम्ही मुली आहात, उद्याच्या आमच्या नागरिक आहात तुम्ही या देशा गावाचे, भविष्यात तुम्ही जे लक्षात पाहिजे, मोबाईलला तुम्ही शाळेला अभ्यास करता, मोबाईल आपला आठवड्यात एक दिवसच, तो बी नाही बघायचा. अभ्यास पहिल्यांदा, आता परीक्षेचा हंगाम चालू आहे, प्रामुख्याने शाळेला जाणारी पिढी आपल्याला वाचवावी लागेल. आणि दुसरी गोष्ट घरातल्या महिला, कारण काय होते महिलांचं स्वयंपाक करता करता सुद्धा मोबाईल चालू असतो.
एका घरातली चार पाच माणसं किमान असतात. नवऱ्याजवळ मोगळा मोबाईल, बायकोजवळ वेगळा मोबाईल, मुलाजवळ वेगळा मोबाईल, सगळे मोबाईलमध्ये गुंतलेले असतात. आणि मग कुणाशी कुणाचा संवाद होत नाही, कोण कुणाशी बोलत नाही. बघा, पूर्वी पाहुणे आले म्हणले की सगळी माणसं घरात बसून गप्पा चालायच्या, आता कोण कुणाशी बोलत नाही. त्याला एकमेव कारण हे मोबाईल आहे. किती जरी चांगलं असलं तर ते शेवटी घातक बी आहे. आपण कसा वापर करू? अग्नीचा शोध लागला, अग्नी चांगला आहे, अग्नीशिवाय आपलं अन्नच शिजून मिळणार नाही, पण अग्नी घराला आग सुद्धा लावून देतो. त्याचा जर गैरवापर आपण केला, निष्काळजीपणे वागलो, तर घरी आपलं जळून भस्मसात होतं. म्हणून विज्ञानानं सगळी कमाल आहे. आज बघा, माणूस जवळ, गाव लांबचा जवळ आला माणूस, पण माणसातला माणूस राहिलाय का, जवळ आलाय का? आज जगातल्या देशातल्या इतर देशातल्या माणसाशी आपण बोलू शकतो, जिल्ह्यात कुठेही आपण बोलू शकतो, पण माणसातला माणूस मात्र लांब चालला. त्याचं कारण सुद्धा मोबाईल आहे, लक्षात ठेवा. चांगला आहे तो, गरजेचा आहे, पण गैरवापर तुम्ही केला तर माणसात माणुसकी राहिलेली नाही. त्यामुळं कोण
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.